या ठिकाणी बोंडे ढिवर समाज यांच्या वतीने आणि अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदिया यांच्या सहकार्याने आज आरक्षण
बघा, जेवढे आरक्षणाचे मुद्दे तुमच्या पुढे आम्ही सादर केलं त्या आरक्षणाचे पूर्ण पुरावे माहिती डॉक्टर योगेश दूधपचारे सरांनी सर्व पुरावे ज्यावर त्यांनी पीएच डी केली, संशोधन केलं, संशोधनातील काही पुरावे पुस्तक रूपाने प्रकाशित केलेला आहे. ते पुस्तक आमचे सहकारी मकरे साहेब यांच्याकडे आहेत. संपलं का? तशा पुस्तकाची जर तुम्हाला गरज पडत असेल तर माझ्याकडे फक्त शेवटचे पुस्तक दहाच उरलेले आहेत, फक्त दहा पुस्तक शिल्लक आहेत. बाकी त्यांनी जेवढे पुस्तक तयार केले ते सर्व संपले, सर्व संपले. फक्त आता आमच्याकडे दहा पुस्तक शिल्लक आहेत. कधी कोणाला अर्जंटमध्ये काम पडत असेल, मी अर्जुनी मोरगाव इथे राहतो, तर आपले तुमच्या गावचे कोणी कार्यकर्ते असतील त्यांना पाठवून द्याल. हे शंभर रुपये जे आहेत, पन्नास रुपये आपल्या समितीला होते आणि पन्नास रुपये पुस्तक तयार करण्याचा जो खर्च आलेला आहे तो आपण डॉक्टर योगेश दूधपचारे यांना पाठवतो. समितीचाही फायदा आहे, त्यांचाही फायदा असो म्हणून सूचना.
या ठिकाणी आरक्षणाबाबत महासभा आज या ठिकाणी घेण्यात आली. या ठिकाणी प्रतिमे स्वरूपात विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर, स्वर्गीय जयरामजी बर्वे, त्याचप्रमाणे या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक जनार्दनजी नागपुरे यांचं मी सुद्धा आभार मानतो. त्याचप्रमाणे प्रमाणे या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले मनोज केवट, अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदिया अध्यक्ष यांचा सुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो. त्याचप्रमाणे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले हेमराज भाऊ मेश्राम, महाराष्ट्र पोलीस, त्याचप्रमाणे अशोक भाऊ शेंडे सर, उपाध्यक्ष अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदिया यांचा सुद्धा मी आभार मानतो. त्याचप्रमाणे प्राध्यापक Bhoye sir, Makare sir, Ramdasji Kamte sir, Govind Makare sir आणि इतर मान्यवर मंचकार इतर मान्यवर यांचं मी आभार मानतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी प्रामुख्याने या बोंडे गावातील ढिवर समाज या ठिकाणी प्रामुख्याने मोठ्या संख्येने उपस्थित झाला, याबद्दल मी तुमचा आभार मानतो. या ठिकाणी सर्वांचा आभार मानून आभार प्रदर्शन संपलं असं मी जाहीर करतो. यानंतर नाश्त्याची व्यवस्था या ठिकाणी केली आहे. सर्वांनी कृपया शांत शांतपणे नाश्ता करून सर्वांनी विश्रांती घ्यावी. धन्यवाद.